सर्वांना सोबत घेऊन महापालिकेवर भाजपाची निर्विवाद बहुमताची असणारी सत्ता आणू असा विश्वास भाजपाच्या नूतन शहर अध्यक्षा रोहिणी तडवळकर यांनी व्यक्त केला. इन सोलापूर न्यूज चॅनलला दिलेल्या सदिच्छा भेटीवेळी त्या बोलत होत्या. भाजपाच्या शहर अध्यक्षपदी माजी नगरसेविका रोहिणी तडवळकर यांची निवड झाली असून पालिका निवडणुकीच्या तोंडावर पालिकेच्या कारभाराचा मोठा अनुभव असलेल्या महिलेला पक्षानं संधी दिली आहे. पश्चिम महाराष्ट्रात भाजपनं प्रथमच महिलेला संधी देत त्यांच्यावर विश्वास दाखवताना तितकीच जबाबदारी देखील सोपवली आहे. दरम्यान भाजपाच्या नूतन शहर अध्यक्षा रोहिणी तडवळकर यांनी नुकतीच इन सोलापूर न्यूज चॅनलच्या दक्षिण कसबा येथील कार्यालयास सदिच्छा भेट दिली. चॅनल प्रमुख समाधान वाघमोडे यांनी त्यांचं स्वागत केलं. इन सोलापूर न्यूज चॅनलच्या सकारात्मक भूमिकेचं आणि प्रभावी सादरीकरणाचं कौतुक करताना त्यांनी स्टुडिओ तसंच अन्य विभागाची पाहणी करून कामकाज पद्धतीविषयी माहिती घेतली. भाजपा शहर अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल रोहिणी तडवळकर यांचा इन सोलापूर न्यूज चॅनलच्या वतीनं यावेळी फेटा बांधून सत्कार करण्यात आला. प्रास्ताविकात वृत्त समन्वयक राजेश कुलकर्णी यांनी रोहिणी तडवळकर यांच्या कार्याचा आढावा घेताना आजवर त्यांनी केलेल्या कार्याची पक्षानं पोचपावती दिली असल्याचं म्हटलं. उत्तम संघटन कौशल्याच्या आधारावर पक्षाचा विश्वास त्या सार्थ ठरवतील अशा सदिच्छा व्यक्त करण्यात आल्या. दरम्यान चॅनल प्रमुख समाधान वाघमोडे यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन रोहिणी तडवळकर यांचं अभिनंदन करताना त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. आपल्या मनोगतात रोहिणी तडवळकर यांनी येत्या काळात पालिका निवडणुकीची मोठी जबाबदारी आहे, सर्वांना सोबत घेऊन पालिकेत भाजपाचं निर्विवाद बहुमत आपणास दिसेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. केंद्र आणि राज्य सरकारची ध्येय धोरणं तसंच शहरात पालिकेच्या माध्यमातून झालेली विकास कामं यामुळे लोकांमध्ये भाजपाविषयी आकर्षण आहे असं देखील त्यांनी म्हटलं.
जनता पार्टी पूर्वीपासून, म्हणजे मला आठवतं तसं मी जनसंघापासून भारतीय जनता पार्टीपर्यंत आत्ताचा प्रवास बघितलेला आहे, मी स्वतः काम केलेलं आहे. भारतीय जनता पार्टी ही लोकांच्यासाठी विश्वासास पात्र आहेत किंवा तो माणूस म्हटला की हा भाजपाचा माणूस आहे आणि हा असं वागणार नाही किंवा हा असं करणार नाही, हा जो लोकांचा विश्वास आहे आणि तो आपल्यासाठी विकासाचंच काम करेल किंवा तो आपल्या विश्वासास पात्र राहील, अशी जी लोकांमध्ये भारतीय जनता पार्टीबद्दल प्रतिमा आहे ती कुठेही त्याला तडा जाणार नाही. अशा प्रकारचं भारतीय जनता पार्टीचं काम आम्ही आत्ता आहेच आहे, त्याच्यामध्ये आणखीन भर घालण्याचा नक्की मी प्रयत्न करेन. आणि हे सगळे माझे जे पदाधिकारी आहेत, माझ्या ज्या महिला भगिनी आमच्या कार्यकर्त्या आहेत, युवा मोर्चाचे असतील, युवती मोर्चाचे असतील, त्या सगळ्यांना बरोबर घेऊन मी निश्चित ही लढाई 3 वर्षाची जी आहे, म्हणजे आत्ता ही महानगरपालिकेची 6 महिन्याची लढाई आहे, परंतु 3 वर्षाचा हा जो कालावधी आहे तो मी सगळ्यांच्या सहकार्याने नक्की चांगल्या पद्धतीने पार पाडेल आणि सोलापूर शहर एक चांगलं शहर म्हणून महाराष्ट्रामध्ये गणलं जाईल याचा नक्की मी प्रयत्न करेन. म्हणजे पालिका निवडणूक हे मोठं आव्हान आहे, कारण आता आपण बघतो की 2022ला ही टर्म संपली आहे आणि 25पर्यंत म्हणजे 3 वर्षामध्ये प्रशासक आहेत.
त्यामध्ये नगरसेवकांना काही अधिकार नव्हते महानगरपालिकेत कामाचे, त्यामुळं मग नगरसेवकांना हे अधिकार नसल्यामुळे जनतेची कामं तशी रखडली आहेत. आणि कारण प्रत्येकच जनतेतला नागरिक तो आयुक्तांपर्यंत जाईल किंवा अधिकाऱ्यांपर्यंत जाऊन कामं करेल असं नाही आहे. त्यांची बऱ्यापैकी कामं पण झालेली नाही आहेत. जसं तो नगरसेवकाकडे हक्काने जाऊन आपली कामं करू शकतो, तसं तो आयुक्तांपर्यंत जाऊन काम करू शकत नाही, सांगू शकत नाही. त्यामुळं आता एक चांगल्या प्रकारचा रॅपोर्ट महानगरपालिकेचे राहणारे, हद्दीमध्ये राहणारे नागरिक आणि नगरसेवक आणि प्रशासन यांच्यामध्ये समन्वय साधून हा जो महानगरपालिकेवर आम्हाला भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकवायचा आहे, याच्यामध्ये चांगला समन्वय साधून चांगल्या प्रकारचे, चांगल्या संख्येने आणि शहराचं विजन असलेले नगरसेवक निवडून आणणं हे एक मोठं आव्हान आहे. आणि ते मी सगळ्यांच्या माध्यमातून, आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या सहकार्याने पेलेल असा मला विश्वास वाटतो.
यावेळी प्रशांत बडवे, रेखा गायकवाड, संपदा जोशी यांच्यासह उपसंपादक दीपक सोमा, विक्रांत कालेकर, मनोज हुलसुरे, रोहित थळबे, दिनेश शिंदे, राजू गायकवाड, कृष्णा रेळेकर, महेश येमूल, बाबू चिप्पा आदी इन सोलापूर न्यूज परिवारातील सदस्यांची उपस्थिती होती.